बिहारच्या निवडणुकीत बसलेल्या धक्क्यातून सावरत असतानाच काँग्रेसनं अजून एक मोठा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्रातल्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि त्यातही प्रामुख्यानं मुंबई महानगरपालिका Congress पक्ष स्वतंत्र लढणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. Congress पक्ष स्वतंत्र निवडणूक लढेल अशी माहिती खासदार Varsha Gaikwad यांनी दिली आहे. आठवड्याभरापूर्वीच बिहार विधानसभेचा निकाल लागला आहे. यात काँग्रेसनं त्यांची सर्वात खराब कामगिरी यावेळेस नोंदवली आहे. मित्रपक्षांशी नसलेला समन्वय आणि प्रचारात एकला चलोच्या भूमिकेनं Congress मित्र पक्षांचंही नुकसान केल्याचं पाहायला मिळालं आहे. आघाडीतील पक्षांशी नसलेल्या समन्वयानं झालेल्या पराभवाचा Congress विचार करेल अशी चर्चा महाराष्ट्रात होती. पण कालच्या बिहार निवडणुकीतील झालेल्या पराभवाचा कोणताही विचार न करता काँग्रेसनं महाराष्ट्रात आणि मुंबईत स्वबळावर निवडणूक लढण्याची घोषणा केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काँग्रेसच्या या भूमिकेचं आणि त्यामुळे नक्की कोणाला फटका बसणार आणि नक्की कोणाला फायदा होणार याबाबत आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी इतिशा कदम आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. मागच्या अनेक महिन्यांपासून राज्यात Uddhav Thackeray आणि Raj Thackrey हे दोन्ही Thackeray बंधू आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकत्र लढतील अशा चर्चा महाराष्ट्रात सुरू होत्या. मागच्या अनेक महिन्यात दोन्ही Thackeray बंधू अनेक वेळा एकत्र दिसलेले आहेत. पण सतरा नोव्हेंबरला झालेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृती दिनानिमित्त दोन्ही Thackeray बंधू युती करून निवडणुका लढतील हे जवळपास निश्चित झालं आहे. पण दोन्ही Thackeray बंधू एकत्र येतील अशी जेव्हापासून चर्चा सुरू आहे तेव्हापासूनच Congress Thackeray बंधूंसोबत निवडणुका लढवायच्या का नाहीत याबाबत तळ्यात मळ्यात आहे. एकट्या काँग्रेसची ही भूमिका होती. शरद पवारांनी तर दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्यास चांगलीच घोषणा आहे असं म्हणून एक प्रकारे दोन्ही Thackeray बंधूंची एकत्र येण्याबाबत आपली सहमती दर्शवली होती. पण Raj Thackrey महाविकास आघाडीत सामील झाले किंवा उद्धव ठाकरेंसोबत आले तर Congress Mahavikas Aaghadi आणि उद्धव ठाकरेंसोबत एकत्र निवडणूक लढणार नसल्याचं Congress नेत्यांनी स्पष्ट केलं आहे. Mahavikas Aaghadi आणि मनसे यांनी मतदार याद्यांमध्ये असलेल्या घोळाविरुद्ध निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत मोठा मोर्चा काढला होता. या मोर्चात राज आणि उद्धव ठाकरेंसहित शरद पवार आणि बाकी सर्व पक्षांचे प्रमुख नेते उपस्थित होते. पण महाविकास आघाडीचे महत्त्वपूर्ण घटक असलेल्या काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ मात्र मोर्चात गैरहजर राहिले. पण हा मोर्चा होण्या अगोदरच काँग्रेसच्या नेत्यांनी Thackeray बंधूंच्या विरोधातील भूमिका स्पष्ट केली होती. मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि मुंबईतील महत्त्वाचे Congress नेते भाई जगताप यांनी आगामी मुंबई महापालिका Congress Thackeray बंधूंसोबत लढणार नसल्याचं स्पष्ट केलं होतं. आम्ही उद्धव ठाकरेंसोबतच निवडणूक लढण्यास तयार नाहीत, मग राज ठाकरेंसोबत निवडणूक लढण्याचा तर प्रश्नच येत नाही असं भाई जगताप म्हणाले होते. पण त्यांच्यापेक्षाही Thackeray बंधूंसोबत निवडणूक लढण्यास खुद्द मुंबई Congress अध्यक्षा Varsha Gaikwad याच तयार नसल्याचं दिसत आहे. Varsha Gaikwad यांनी अध्यक्षा झाल्यापासूनच Thackeray बंधूंसोबत न जाण्याची भाषा केलेली आहे. पण त्यांच्या या भूमिकेबद्दल महाराष्ट्र Congress प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मात्र काहीच माहीत नसल्याचं त्यांनी वारंवार सांगितलं आहे. महाराष्ट्र Congress प्रदेशाध्यक्ष स्वीकारून अनेक महिने उलटून गेले तरी हर्षवर्धन सपकाळ यांना पक्षातील स्थानिक पातळीवर निर्णयाबद्दल काहीच माहीत नसल्याचं समोर आलं आहे. पक्षावर जेवढा होल्ड मागचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा होता, त्यातला थोडा सुद्धा कंट्रोल हर्षवर्धन सपकाळ यांचा पक्षावर नसल्याचं दिसत आहे. मुंबई महापालिका Congress स्वबळावर लढेल अशी घोषणाच Varsha Gaikwad यांनी केली होती. त्यामुळे मुंबईत Mahavikas Aaghadi नसेल हे जवळपास स्पष्ट झालं आहे. एकीकडे स्वतःचं राजकीय वलय वाचवण्यासाठी दोन्ही Thackeray बंधू एकत्र आले. दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्यानं Shivsena आणि मनसे दोन्हीही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या जोशाचं वातावरण आहे. मुंबईत पुन्हा सत्ता मिळवायचा Thackeray बंधू नक्कीच प्रयत्न करतील, पण Congress च्या वेगळ्या चुलींमुळे सर्वाधिक फटका Thackeray बंधूंनाच बसणार आहे. कारण मुंबईत Thackeray बंधू आणि Congress ची आघाडी झाली असती तर मुंबईतील मुसलमानांची एकगठ्ठा मतं त्यांना मिळाली असती. तसेच दोन्ही Thackeray बंधू एकत्र आल्याने मुंबईतील मराठी मतदार भावनिक होऊन Thackeray बंधूंच्या पाठीशी उभं राहू शकतो. यात Congress ची हिंदी आणि मुस्लिम मतं सुद्धा Thackeray बंधूंना मिळाली असती, तर दुसरीकडे Thackeray बंधूंची मतं सुद्धा Congress च्या पारड्यात पडली असती. कारण दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात मुंबईतील मुस्लिम समाजानं उद्धव Thackeray साथ दिली आहे. तसेच उद्धव Thackeray ंची मतही Congress च्या पारड्यात पडली, ज्यामुळे अनेक ठिकाणी महाविकास आघाडीनं बाजी मारली. पण हे चित्र विधानसभेत मात्र दिसलं नाही. लोकसभेच्या यशानंतर विधानसभेत महाविकास आघाडीत मुंबईमध्ये एकमेकांचे उमेदवार पाडण्याचे प्रयत्न झाले, ज्यामुळे महाविकास आघाडीतील दुफळीचा Mahayuti ने फायदा घेतला. पण लोकसभेत जशा प्रकारे एकमेकांच्या उमेदवारांचा प्रचार आणि काम करण्यात आलं, तसंच काम जर विधानसभेत झालं असतं तर Mahayuti ला मुंबईत निवडणूक नक्कीच जड गेली असती. विधानसभेत झालेल्या दारुण पराभवाचा धडा Thackeray बंधूंनी घेतला असल्याचं दिसत आहे. दोन्ही Thackeray बंधू मुंबई महापालिका एकत्र लढणार असून राज Thackeray ना जवळपास सत्तर जागा सोडण्याची तयारी देखील उद्धव Thackeray ंनी दर्शवली आहे. पण सतत होणाऱ्या पराभवातून सुद्धा Congress नं कोणताही बोध न घेता तीच जुनी री ओढली आहे. दुसरीकडे भाजप आणि Devendra Fadanvis आंनी यावेळेस कोणत्याही परिस्थितीत मुंबईवर सत्ता मिळवायचीच असा चंग बांधला आहे. Mahayuti तील घटक पक्ष राज्यात स्वतंत्र निवडणुका लढण्याची तयारी करत आहेत. मात्र मुंबईत Mahayuti एकत्र निवडणूक लढेल अशी घोषणा Devendra Fadanvis आंनी केली आहे. म्हणजेच कोणत्याही परिस्थितीत मुंबईत दगाफटका होऊ न देण्याचा प्लॅन भाजपनं आखला आहे. उघडपणे भाजपच्या सर्व नेत्यांकडून मुंबईवर महापौर बसवण्याच्या घोषणा करून सुद्धा Congress च्या स्वबळावर लढण्याच्या घोषणेनं भाजपला अजूनच फायदा होणार असून सर्वाधिक फटका Thackeray बंधूंना होणार आहे. Mahayuti तील तिन्ही पक्षांची एकगट्टा मतं भाजपला मिळतील, तर दुसरीकडे मागच्या पाच वर्षांपासून राज्यात सोबत काम करणारे Uddhav Thackeray आणि Congress पक्ष एकमेकांविरोधात प्रचार करतील. पाच वर्ष एकत्र काम करून आता दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांविरोधात काम करतील, याचा मोठा इम्पॅक्ट मतदारांवर होणार आहे. तर दुसरीकडे Congress शरद पवारांनी त्यांच्यासोबत आघाडी करून निवडणूक एकत्र लढावी अशी विनंती केली आहे. शरद पवारांची मुंबईत मर्यादित ताकद आहे, त्यामुळे ते Congress सोबतच निवडणूक लढतील असा अंदाज आहे. दोन हजार सतरा साली मागच्या मुंबई महानगरपालिका निवडणुका पार पडलेल्या आहेत. दोन हजार सतराला सर्व पक्षांनी स्वतंत्र निवडणुका लढवल्या होत्या. त्यावेळेस Shivsena ला चौऱ्याऐंशी जागा, भाजपला ब्याऐंशी, Congress ला एकतीस, राष्ट्रवादीला नऊ तर मनसेला सात जागा मिळाल्या होत्या. पुढे भाजपच्या पाठिंब्यावर मुंबईवर Shivsena चा महापौर बसला. पण यावेळेस परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. भाजप राज्यात आणि मुंबईत सर्वाधिक ताकदवान पक्ष आहे, तर Shivsena त उभी फूट पडून सध्या एक गट उद्धव Thackeray ंकडे आहे, पण पक्षाचं नाव आणि चिन्ह एकनाथ शिंदेकडे गेलेलं आहे. तसेच अनेक शाखा प्रमुखांसहित नेते आणि कार्यकर्ते भाजप आणि एकनाथ शिंदेकडे जात आहेत. अशा परिस्थितीत उद्धव Thackeray ंनी Congress ची साथ भेटेल अशी अपेक्षा होती. मात्र Congress नं कोणत्याही परिस्थितीत Thackeray बंधूंसोबत आघाडी होणार नसल्याचं स्पष्ट केलं आहे. तसं पाहायला गेलं तर उद्धव Thackeray ंसोबत झालेल्या दोन हजार एकोणीसच्या Mahavikas Aaghadi चा प्रयोग Congress ला जनमत मिळवून नक्कीच यशस्वी ठरला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेआधी Shivsena आणि राष्ट्रवादीच्या फुटीचा सर्वाधिक फायदा Congress लाच झाला. फक्त एक खासदार असलेली Congress दोन हजार चोवीसला तब्बल तेरा खासदारांसहित राज्यात सर्वात मोठा पक्ष ठरला. पक्षफुटीचा जेवढा फायदा Uddhav Thackeray आणि शरद पवारांना झाला नाही, त्यापेक्षाही जास्त फायदा Congress ला झाला. पण विधानसभेत एकमेकांचे उमेदवार पाडण्याच्या कार्यक्रमांमुळे आघाडीला राज्यात लाजिरवाण्या पराभवाला सामोरं जावं लागलं. पण या पराभवानंतर सुद्धा Congress स्वतंत्र लढणार असल्यानं Congress स्वतःला आणि मित्रपक्षांना अजून एक पराभव स्वीकारण्यास तयार करत असल्याचंच म्हणावं लागेल. Congress च्या या स्वतंत्र लढण्याच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? Congress मुळे नक्की कोणाला फायदा आणि कोणाला तोटा होईल असं तुम्हाला वाटतं? मुंबईत नक्की कोणाची सत्ता येईल? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी थोडक्यातला फॉलो करा.